धन्यवाद गोविंद सर. आमच्यामध्ये आहेत श्री नारायण नाईक यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावे.
त्या सर्वांचा मनःपूर्वक आभार. हे केवळ एक औपचारिक सन्मान नव्हे, तर आमच्या अंतःकरणातून आलेली.
नगरीतून पंढरपूरच्या त्या पवित्र अशा चंद्रभागेच्या तीरी भेट देऊन साक्षात पांडुरंगाचं दर्शन घेतलं, विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि मला सुद्धा एक संधी प्राप्त झाली की त्यांना वाटेवरती थोडं भेटून त्यांच्या पायांना स्पर्श करावा आणि संपूर्ण माझ्या प्रियोळ मतदारसंघ आणि गोवेकरांच्या हितासाठी, त्यांच्या चांगल्या आयुष्य आरोग्यासाठी मागावं ह्याच अनुषंगानं आज गेले लाखो भक्तगण त्यात पंढरपूरच्या चंद्रभागेच्या तीरी आपला सर्व सर्वस्व ओपून कोणताच मनामध्ये ताण न येता, कोणताच तणाव न घेता आज ह्या वारकऱ्यांनी आपल्या स्वतःसाठी न मागता दुसऱ्यासाठी मागावं, हेच तर परमेश्वराचं, पुंडलिकाचं, अर्थात पांडुरंगाचं आज ऋण आहे. आणि म्हणूनच आजच्या क्षणी मला वाटतं पंढरपूरचे पंढरपुरात जे जे वारकरी गेले होते ते कशासाठी जातात, का जातात याचं त्यांना आम्ही सांगायची गरज नाही आहे, कारण ते आमच्यासाठी माऊली आहे, ते आमच्यासाठी रामकृष्ण आहात. पण आज या सभागृहात लहान आणि थोरं सुद्धा आज इथं जमलेली आहे.
असा का प्रसंग आला की साक्षात भगवंत विष्णूंना त्या विटेवरती उभं राहावं लागलं? खरं म्हणजे लोहखंड या गावातील एक जानुदेवा नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि त्या जानुदेवाला पुंडलिक नावाचा पुत्र होता. एकदम कुर्मट होता, चांगली संगत नव्हती, अभद्र शब्द बोलत होता, माता पित्यांना कधीच मान सन्मान देत नव्हता. आणि अशातूनच एकदा दक्षिण काशीत जाण्यासाठी एक पायीवारी निघाली आणि काय आवाज आलाय, काय गडबड झाली हे बघण्यासाठी त्याच पुंडलिकाचं माता पिता बाहेर आले आणि त्याला असं समजलं की आज दक्षिण काशीमध्ये मारी सुरू आहे.
आतां सगळ्यांक आपय आं, मातसो कॉल कर सगळ्यांक.
ह्या पांडुरंग ह्या ह्या पुंडलिकानं त्या वारी संदर्भात माहिती जमा केली आणि त्यानं त्याच्या मनात आलं आणि त्याला वारीची ज्यावेळी माहिती गोळा केली त्यावेळेला त्याला असं समजलं की काशीची वारी जर केली तर आपण केलेलं पाप हे धुवून आपल्याला पुण्य मिळणार असं त्याचा समज होता. आणि म्हणूनच त्याने ठरवलं की ह्या वारीमध्ये सुद्धा आपण सहभागी व्हावं. आणि हे ऐकून त्याच्या माता पिताला खूप आनंद झाला आणि आनंद झाल्याबरोबर त्या माता त्याच्या माता पितानं त्याला विनंती केली, आपल्यालाही घेऊन जा. त्या पुंडलिकानं आपल्या माता पितासह आपल्या बायकोसह त्याने ती वारी सुरू केली. खरं म्हणजे त्याचं लग्न एवढ्यासाठी त्याच्या माता पित्याने केलं होतं की हा सुधारेल, पण सुधारला नाही, त्यापेक्षा तो जास्त त्या बायकोच्याच पदरामागे पाठीमागे धावू धावू लागला आणि आपल्या पित्याची जी सेवा करणे करणं होतं ती सेवा अत्यंत न होता त्या माता पिताला तो अभद्र बोलू लागला, त्यांना अपशब्द बोलू लागला, त्यांना मान सन्मान न, न देता त्याचं जीवन सुरू होतं. आणि एक दिवस काशीची वारी करता करता तो वाट चुकला आणि एक कुक्कुर महाराजांच्या स्वामी हा महाराजांच्या एका मठात पोचला. आणि मठात पोचल्यानंतर रात्र झाली होती. त्याने त्या स्वाम्याला विचारलं, काशीला जायचं, दक्षिण काशीला जायची वाट कुठे आहे? त्या स्वामीने त्याला सांगितलं, मी कधी काशीला गेलो नाही तर मला तो त्या वाटेचा पत्ता आता पत्ता कोणाला ठाऊक. ह्याच अनुषंगाने त्याच स्वामींनी रात्र भरपूर झाली होती आणि रात्र जाता जाता त्यांनी सांगितले, आज तुम्ही आजची रात्र इथंच घाला आणि उद्या सकाळ उद्यानंतर तुम्हाला कुठे वाट मिळेल तिथे तुम्ही प्रयाण करा.
आहे गिरायक.
आणि जाता जाता त्या पुंडलिकानं आपल्या माता पिता आणि बायकोसह ती रात्र तिथे घालवायचं ठरवलंय. आणि थोडासा आवाज होऊ लागला. या अनुषंगाने पुंडलिक बाहेर आला. बाहेर आला तेव्हा त्या मठाचा जो परिसर होता तो मठाचा परिसर तीन बाई साफ करत होत्या. आणि त्याला पांडुल पांडु या पुंडलिकाला कुतूहल वाटलं. त्याने त्यांना विचारलं की आपण ह्या बायांना जाऊन मिळावं. त्यामधली एक बाई येऊन म्हण-, म्हणायला लागली की मी गंगा आहे, ही यमुना आहे आणि तिसरी आहे ती सरस्वती आहे. आणि ह्या तिसऱ्या तर तुम्ही इथं काम का करतात, का तुम्ही हा पाण्याचा, अम, हा मठाचा जो परिसर जो आहे तो स्वच्छ करतात? त्यांनी सांगितलं की आम्हाला आपण साक्षात या पृथ्वी तलावर आलेलो आहोत की या मठाचं, या गावची स्वच्छता करण्यासाठी. आणि हे झाल्यानंतर त्यांनी सहज त्या तिन्ही ज्या नद्या होत्या आणि त्यांनी साक्षात, साक्षात सांगितलं की आपण गंगा, यमुना, सरस्वती या आपण नद्या आहोत आणि ह्या नद्या आपण इथला जो परिसर जो आहोत तो साफ करण्यासाठी.
आमची रिकामी प्लेट मुद्दम घेतल्या. एक बरें केलें तुवें. तूं लेट जेव हा मागीर. चल चल.
ठाव द्यावा पायी शांतादुर्गे माझे आई, शांतादुर्गे माझे आई, मजला ठाव द्यावा. भगवंताचा जप झाले श्रीराम जय राम जय जय राम. हनुमंताचा जप सारे. राजा पंढरीचा. आला रे आला रे देव आला रे आला. देव आला रे आला रे देव आला रे आला. देव हसू लागला, देव नाचू लागला. देव हसू लागला, देव नाचू लागला.